आज आपण 2 दिवस आपला सॅटर्डे संडे आपला सुट्टी झाली आहे, तर आज आपण 19, 20 आणि 21 स्वामीचरित्र सारामृतचे अध्याय पठण करणार आहोत. हो, तर सगळ्यांनी जॉईन व्हा आणि अध्याय पठण करा, कारण आपल्याला गुरु पौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. थोडं बाहेर गेले होते खूप दूर, त्यामुळे थोडा आवाज बसला आहे ट्रॅव्हलिंगमुळे, त्यामुळे थोडंसं अंडरस्टँडिंग राहू द्यात. चला सुरू करू आपण, बघू किती जणांनी जॉईन केलं आहे. पटकन जॉईन व्हा, सुरू करू. अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एक सेकंड. एकाग्रतेचे करिता श्रवण तेथे होय दिव्यज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यांदरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली, आवाज वाढवू आपण, ती देखिली त्यांनी समस्त नाना योग्याभ्यासी बहुत महासाधू देखिली. करावे हट योग साधन ऐसी इच्छा बहुत दिन नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरूंचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिली ज्ञान तयांचे, पाहिले कित्येकांचे चरण धरिले परिगैले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्या धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती मैनाश्रीचा ऐकोनी. सन्मुख पाहुनी तयाला अज्ञानचक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्रे प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असे झाले काही वेळा समाधी उतरुनी तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले जड करी, सद्गदित झाले अंतरी हर्षपोटी न समावे. स्वामी कृपा आज झाली तेने माझ्या इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एक वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनी. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धान्य त्या पावलासी वरयोषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडून तरीचे श्रेष्ठत्व पावसी जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने.
ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण येती तात्काळ जाणोन पाहू लागले अधोवदन शब्द एकच न बोलले. असे तेव्हापासून सिद्धी दिल्ली सोडून येऊनी राहिले स्वस्थानी. धर्मकृत्य केली यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यांसही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्ध सर्वत्र इंग्रजी अंमलात निवार होऊन बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छिते कार्य साधले तत्वता ऐसे वाटले त्यांचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य स्वचिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी त्यांनी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर त्यांचे पाहुणे कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेर तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवट न जाय भले ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारला बंडाचा. त्याशी यश आले अन्न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडून दृढ झाले स्वामी चरणी भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिनी भयभीत झाले मानसी यमदूत दिसे दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परीची श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी मरण माझे चुकव. ते पाहुणे श्री समर्थ कृतांतासी काय सांगत असे हे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तात्काळ वृषभाचे पान गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्यचकित धन्यता धन्यता थोर वर्णिताती बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तयांचे. ऐशा लीला असंख्य वर्णुजाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत CharitraSaramrut येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. 19वा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा जय जयाजी यतिवरा भक्तजन संतपरा सर्वेश्वर गुरुराय. वर्णित समर्थांचे गुण नाना दोष होती दहन सांगता एखादा पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुणी श्रींची स्तुती माथा ठेवला चरणावती तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करुणी.
फकीरा ते देई खाना तेणे पुरतील सर्व कामना पक्वान्ने करीती नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलविले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर शेष अन्न करे ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थांचे मन साशंक झाले तेदवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट यातीमध्ये पावून कष्ट कळता स्वजना गोड हे. आला म्हणे ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची या. इतक्या माझे साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एका येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन द्रव्य मिळावया साधन त्याजवळ नसे परी. त्यासी देखुनी समर्थ म्हणते हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलवले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्धबाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलवले त्याला आसनावरी बैसवला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थाली प्रचिती. वारंवार स्तुती करत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा ऐकत भाविक भक्त. 20वा अध्याय गोडा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय शेवटचा आहे 21वा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत. करुणे माझे मुख निमित्त वदले स्वामीराज श्री स्वामीराज. आता कळसाध्याय 21वा. कृपा करून वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवा अवतार. आता ऐसे मना माझी येता जडदेह योगिनी त्यागोनी तत्वता गेली स्वस्थ नियती राज. शके 1800 पूर्ण सत्वर ते बहुधान्य मास चैत्र कृष्ण पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला. तीन प्रहर चतुर्प्रहराचा अवसर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामध्ये ते दवा. जवळ येत होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीत नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटींचे जन समस्त दुःखे करून आक्रंदंत तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमुंडाला तो महिमा कोण वर्णे. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्राम माझा जन्म माझा झालासे. तेथेच बाळपण गेले. आता कोपरली सैन्य केले. उपशिक्षक पद मिळाले. विद्यालय सांप्रथम वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम जयांचे शंकरशेठ त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते माझे. त्यांची स्वामी श्री स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करते. दिवस उपजले चिती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले ते मी स्वामी गुणवान गाईले.
हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायाचे मंगलाचरण कार्यसिद्धिकार्य देवतास्तवन आधार. प्रथमाध्यायाचे मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्राचा कोण हेची कथन केले. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रकटले, भुवरी प्रख्यात हे झाले. हे कथन द्वितीय अध्यायी. ताराव्या भक्त जनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सखल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभारासी पाचव्यात ते कथा. मल्हार यशवंतराव सरदार त्यांनी दाविला चमत्कार तयांचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधी ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिय द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मळ ते वर्णन समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकोनी पुनीत श्रोते होते सत्याचे. 11वा आणि 12वा तसेच अध्याय 13वा बाळाप्पाचा इतिहास बरं त्या माझे निरूपण भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरुभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चय व्रत त्यांचे झाले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यास लागला भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्ध 18व्यात व्रत त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले. एकूण 20व्यात सारांश रूपे सत्य एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी सानिध्यात झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ. बळवंत नामे माझा पिता पार्वती माझी पतिव्रता वंदोनी त्या उभयांत ग्रंथ समाप्त केलेसे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिले चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भव सागर तारोनी अंती मोक्षपद मिळो त्याला. अंगी सर्वदा विनय असो व्रताभिमान नसो सर्व विद्या सार असो गवसो भक्तश्रेष्ठा लागोनी. ज्या कारणे ग्रंथ रचला जीही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपा घना समर्थ. श्री स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी. आपुल्या कंठी तात्काळ घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळा आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसोत भाविक भक्त 21वा अध्याय गौडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम्.
आज आपलं हे स्वामीचरित्र पूर्ण झालेलं आहे. 21 अध्याय पूर्ण झाले आहेत. रोज आपण 3-3 अध्याय वाचतो आणि उद्यापासून परत आपण एक सेकंड पारायण करणार, म्हणजे दुसरं पारायण पूर्ण होईल आपलं. तर उद्यापासून पुन्हा जॉईन व्हा. आपण एक माळ स्वामी समर्थांची बोलू आणि आपलं लाईफ संपवूया. चालू करा. श्री स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय. आपली एक माळ म्हणजे 108 वेळा स्वामींचा जप झालेला आहे. ज्यांनी कोणी मिस केला असेल हा लाईव्ह, त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन मी हा लाईव्ह अपलोड करणार आहे. तर अध्याय 19, 20, 21 अपलोड करते, तर तुम्ही ते ऐका आणि तुम्ही पण माझ्यासोबत वाचा. उद्या पुन्हा आपण भेटणार आहोत. अध्याय 1, 2, 3 आपण घेणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना thank you live join केल्याबद्दल. आणि उद्या पुन्हा 7 ते 7:15 डॉट 7:15ला आपण आपलं लाईव्ह चालू करणार आहे, ज्याच्यामध्ये अध्याय 1, 2, 3 वाचणार आहे. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.